किती वाजले आहे आता?
आता 10 वाजत आले. ठीक आहे चंद्र हो.
काय बाई, या वातावरणाने कळा ना किती काय किती वाजल्यात, काय झाले काय नाही.
आता पुरी गेल्या ना.
आज आज गणेश चतुर्थी, संकष्ट चतुर्थी आज. मग उपास आहे का नाही आज?
आपण नाही धरत.
नाही होई.
श्रावण महिना.
हां. चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय भावानं बहीण. आता दाजीचं झालं चहा पाणी, बिस्किट आणि चहा घेतला मी. आता डॉक्टरने तर लय काळजी घ्यायला घ्या सांगितली भरपूर अशी. पण काय भावानं बहिण, आपलं म्हणजे खेड्यापाड्यात आपण मोडतो इकडं आणि इथं काय असं काय खायला प्यायला काय मिळत नाही इथं खेड्यापाड्यात. कुठं सफरचंद म्हणा, कुठं काय बाकीचं काय केळी, कुठं काय बाकीचे काय फळं असतात ती काय इथं मिळत नाहीत. आता काय भावानं बहिण माहिती आहे का, दुसरं काय आपलं पालेभाज्या म्हणा, घरातलं काय कडधान्य म्हणा, हीच आपण आता दाजीच्या गळ्यात माळ आहे तुम्हाला माहिती, आपण हीच खाऊ शकतो, दुसरं काय आपण काय खाऊ शकत नाही. आणि मागच्या वेळेस बी ज्यावेळेस दाजीला इथं टाकं पडलं होतं नाही काय, अजून खून आहेत बरं का इथं, असंच फाडलं होतं, असं आवळं होतं आपल्याला ह्या ठिकाणी. त्याचं ऑपरेशन झालं होतं दाजीचं. आणि त्यावेळेस 1-1.5 महिन्यातच मी कंपनीत निघून गेलो कामाला. आपल्याला त्यावेळेस बी काय असं म्हणजे परिस्थिती नव्हती अजिबात, खायला पियाला काय मिळेल ही परिस्थिती नव्हती. पण दाजीला भरपूर असा त्रास झाला, 5-6 महिने त्रास झाला. टाक्यातून असं पाणी गळायचं 5-6 महिने. आणि कंपनीत कसं आहे, 7 ते 7 ड्युटी, आणि सकाळी 7ला जायचं, संध्याकाळी 7ला यायचं, पण रूमवर सगळं हातानेच करून खायचं. म्हणजे असं काय खानवळ नव्हती लावलेली, काय नव्हती. दाजीला लहानपणापासूनच स्वयंपाक पाणी सगळा जमतो. थंडी गारठ्याचा दिवस, असं थंडीच्या दिवसातच गेलतो कामाला मी बाहेर, म्हणजे कंपनीत. भरपूर असा त्रास झाला, म्हणजे 4लाच उठावं लागायचं, गारठा गुठ्याचं आंघोळ करावं लागायची, कपडे पिपडे धुवून आपलं स्वयंपाक पाणी करून कामाला जायचं. ह्याच्यामुळं 5-6 महिनं दाजीला ती टाक नीट होता होता लागलं गेलं. चांगला वर्षभर मला त्रास होत होता. 1.5 महिन्यातच कामाला गेलो मी. आणि अहो, त्यावेळेस मला फक्त 8 टाकं पडलं होतं इथं, 8च. पण ही जीवावलं काम होतं. आणि ही बी कसं आहे आता डोळे बी ह्याला 22 टाकं पडलेले आहेत. मग ते 8 टाकं कुठं आणि 22 टाकं कुठं. पण तरी बी तुम्हाला दाजी म्हणजे एक स्ट्रॉंग म्हणजे असा घाळ तुम्हाला नजर नाही पडत दाजी.
जर माझ्या जागेवर जर दुसरा असता माणूस कोणी बी, तर मी म्हणतो नक्कीच जागेवर बेशुद्ध पडला असता, तर आपल्याला म्हणजे उठला नसता. म्हणजे मी म्हणतो चार पाच माणसाने तरी मला दवाखान्यात न्यावं लागलं असतं. पण दाजी कसं आहे, पहिल्यापासून असं आपण काबाड कष्ट करतो ना, आपल्याला तसलं काय जाणवलं नाही भावानं बहिणीनो. फक्त अशी फिरल्यावानी व्हायचं मला, डवाल्यावानी व्हायचं. आणि तसंच मग मी गाडीवर बसून दवाखान्यात गेलो तालुक्याला. म्हणजे कसं असतं भावानं बहिणीनो की माणसाच्या अंगात जरा, आता दाजीचं शरीर तुम्हाला लुकडं दिसतंय, अंगात जीव नसल्यावर दिसतंय, पण एक लुकड्या माणसाच्या अंगात जरा ताकद असते, कस असतो, त्या कसाचा जीवावर, ताकदीच्या जीवावर दाजीने हे सगळं म्हणजे सहन केलं. आणि म्हणजे प्रत्येक जणाला वाटतंय की ह्या माणसाला म्हणजे बाबा काय लागलं बी नसन, एवढं काय म्हणजे पडलाय माणूस, पण ह्याला थोडक्यात लागला असन. पण ह्या ठिकाणी 22 टाकं इथं आज 15-20 दिवस होत आल्यात, तरी बी तुम्हाला ही पट्टी दिसती. आणि कसं आहे भावानं बहिणीनो, इथं आपण फोटो काढलेले आहेत माझ्याकडे, किती टाके पडल्यात, काय झालेले. आता ही तर काय तुम्हाला सांगायची गरज नाही, हे सगळं तुमच्या समोर आहे. हे जे आपलं अख्खं फुटलं होतं, म्हणजे सगळं वास, काय म्हणतात, वरखा, म्हणजे सगळं साल्ट गेलं होतं, हे जखमा या सगळ्या तुमच्या समोर आहेत. ह्यात काय म्हणजे काय खोटं नाटं नाही किंवा काय नाही आहे. पण आता काल गेल्यानंतर सगळं टाकं फिकं काढल्यात, पण डॉक्टरनी ही म्हणजे काळजी घ्यायला सांगितलेली भरपूर अशी, म्हणजे की खड्डं पाडलेलं आहे ते भरून जवळजवळ 2-2.5 महिने येणार नाही. जेणेकरून तुम्ही असं काय करू नका की इथं घाम फिम येईल, तुम्ही थोडं जरी काम केलं तरी ही चिकदाळल जखम भरून येणार नाही, जो खडा आहे तिथं. ह्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. पण आता कसं आहे, मला सोशल मीडियावर मला नुसतं येऊन जाऊन दुसरं विषयच नाही, कामाचाच विषय बोलतात मला. कामालाच जा, कामालाच जा, तीन लेकरं बाळं आहेत आणि तू आयताच खायला सोकलाय, अमकच झालंय आणि फलनच झालंय. आता मी ही कमेंट यांच्या वाचू वाचू माझं तर मी म्हणतो, माझं तर मी म्हणतो पकलो मी, माझं डोकंच पकलं. खरं सांगायची म्हणजे कसं असतंय की आता जर दाजी चांगला असता तर कामाला गेला बी असता. आणि हे तुमचं असं काय फुसकाट मी बाता बी तुमच्या ऐकून नसत्या घेतल्या. खरं सांगायची परिस्थिती. आता काल दाजी जरा बिघडला होता, कारण आपण त्या गोष्टीला मान्य नाही. आपण आपल्या पोरीचं म्हणजे कसं आहे, शिक्षण करायचं आहे, अजून वय लहान आहे, तिच्या भवितव्यात भविष्यात तिला काहीतरी करून दाखवायचं. आणि त्याच्यामुळं कसं आहे, आपण त्याला आडवं पडलेलो आहेत.
हो का, मी काय अजून बायकोला काय तिचं डिसिजन कुठं काय मी तसलं काय विचारित नाही आणि मला विचारायचं बी नाही. जे माणूस आपल्याला विचारित नाही आपण कशाला विचारायचं आहे? हां, त्याच्यामुळे आपल्याला काही विचारायचं नाही. पण मला काय आहे माहिती आहे का, मला एवढंच ह्या म्हणजे जी लोक दाजीला वाईट वाईट बोलतात, मला मला आहे ना यांना एकच सांगणं आहे, तुम्ही आता मला जरी किती जरी बोलले आणि किती जरी काय जरी म्हणले तरी दाजी काय 2-2.5 महिने काय कामाला जाणार आहे का? मग कशाला फुकाटाचं मग करायचं तुमचं, म्हणजे ही बोलणं वाया घालवता घेण्या देण्याचं, मला हे म्हणायचं आहे नेमकं. आता तुम्ही तुमचं मी आता तुम्ही मला म्हणलाय कामाला जा कामाला जा, आणि मग आता मला कामाला जाणार आहे म्हणजे जाता येणार आहे का? समजा जरी गेलो मी, हां, माझ्या जीवाला जर काय त्रास झाला तर तुम्ही त्याची भरपाई देणार आहेत का? देणार आहे का? आज माझी लेकर बाळ समजा उपाशी मी राहिली, बायको मला जी नाही ती बाडबाड करती, तिच्या जीवाला त्रास होतोय म्हणून मला ती बाडबाड करती. आणि कसं आहे ह्याच्यात तुमचं काय जाणार आहे का? तुम्हाला काय रुपयाच्या 1 रुपया आहे त्याला काय तुमच्याला ही आहे का तोटा आहे का? दाजी कामाला नाही गेल्यामुळं तुमच्या रुपयाला काय तोटा आहे का? आहे का काय तोटा? आणि जर मी म्हणतो असेल तर तुम्ही जर बोलले तर मग ठीक आहे बाबा, बायको मला बोलते तिच्या रुपयाला फरक पडतोय, तिचा खर्च होतोय पैसे, दाजी कामाला नसल्यामुळं त्याच्यामुळं ती बोलती. तुमचं कोणत्या कारणामुळं मी ऐकून घ्यायचं? हां, तुमचा कशात दाजीने काय तुमचा कशात रुपया खर्चवलाय का? मी तुमच्या मागं लागलोय काय? हां, असं काय आहे का गोष्ट काय? हां, मग लय जर मी म्हणतो तुम्हाला तळतळ येते तर बघावं दाजीसाठी उद्योग पुढं काहीतरी. हां, हो, नाही तर मग मी काय म्हणतोय मग म्हणजे अहो मी काय म्हणतोय, मी काय काम करायला नको म्हणतोय का? आता मागं एक मी व्हिडिओ टाकला कामासाठी, जर बाबा कोणाच्या ह्याच्यात जर बाबा असलं काम कुठं जर सानिध्यात जर कुठं काम जर दाजीला जर असलं, कशाची कसली बी नोकरी असू द्या, मी म्हणतो झाडलोटीची असू द्या, साफसफाईची म्हणजे तीच असू द्या, कुठं काय म्हणतात मग काय म्हणतात ते सिक्युरिटीची असू द्या, कशाची बी नोकरी असू द्या, काम ही काम आहे, त्याच्यात लाजाचा विषय नाही. नाही काय हमालीचं काम असू द्या, आता मागं तुम्ही बघितलं मी किराणा दुकानात काम केलेलं आहे, का हमालीचं काम असू द्या, कसलं बी काम असू द्या, दाजी लाजणार नाही. दाजी पहिल्यापासून ह्याच कामात आहे, खरं सांगायची परिस्थिती, दाजी लाजणार नाहीये. कुठलं बी काम असू द्या, ही कामच आहे आपल्याला. फक्त काय आहे भावानं बहिणो, काम पहिल्यापासून दाजीनी सगळी कामं केलेली आहेत. कुठली अशी कामं नाही की दाजीनी केली नाही म्हणून सगळी कामं केलेली आहेत. कुठलं बी काम असू द्या, फक्त दाजीला काय आहे की ह्याचा विचार करायचा की दाजीच्या मागं परपंच आहे, मग दाजीला परपंच बागून 10-5 रुपये मागं पडले पाहिजे. मग का नाही बघितलं कुणी काम?
मागा व्हिडिओ टाकला होता, बघा रे मला कुठंतरी काम, मी लय वैतागल्याहून झालोय. मग का नाही बघितलं कुणी काम मला कुठं, का ग बसले बरं? आता एकाची कमेंट आली, म्हणलं मी तुला 1 रुपया रोजंदारी देतो. हा, आता मी माझ्या तोंडाला येतोय बरं का. आता त्याच्या फादरने केलं का, त्याच्या बापाने केलं का 1 रुपया देतो न कामाला येतो का? हा, शी म्हणजे काय माणसाला खाली खेचण्याचा प्रयत्न आहे का? म्हणजे वाईट वाईट बोलण्याचा प्रयत्न आहे का? म्हणजे टिल्ली उडवायचा प्रयत्न आहे का ह्यो? एखाद्याची टिल्ली उडवायचं का मला माझं मला म्हणजे मी का मला बघा म्हणल्यानंतर तुम्ही माझे टिल्ली उडवणार का? तू जातो का म्हणा, मी तुला, तू म्हणला ना मला 1 रुपया देतो तुला, मला कामाला येतो का, मी 2 रुपये देतो तुला, ये चल. हा, 2 रुपये देतो मी, तिकडे सालान राहीन पण तुला 2 रुपये देईन, ये माझ्याकडे कामाला. मी जी सांगन ते काम का काम करीत राहायचं, काय असो तिकडं. जमन का तुला यायला कामाला? काहीतरी उगा आपलं मजाक म्हणून कमेंट टाकून द्यायची ना हसत बसायचं लोकांचं. आपण या एक ध्यानात धर, तुला बी कोणतरी हसणार आहे, तुझी बी ती टिल्ली उडवणार कोणतरी आहे. ज्यावेळेस तुझी टिल्ली उडवेल, तुला खालीपणा दाखवण्याचा प्रयत्न करीन एखादा, तेव्हा तुला कळेल. तसं तुला काय कळणार आहे का नेमकं? हं? आणि फेड कुठं असते आता मला म्हणतात ही तुला लागलं फिगलं नाही एवढं सगळं काय झालं आणि तुला फेड आहे इथं ही. मग तसं आता जाऊन दे, माझ्या नशिबाने मला फेड चालू आहे माझी म्हणायचं, पण तुला बी तशी तुझी फेड ह्याच जन्मात आहे म्हणायचं तुझी, असं मला बी काय म्हणायला काय हरकत नाही. हा, जर माझ्या तुम्ही लई जर तुम्हाला वाटत असं ना की दाजीने कामधंदा करावा, लेकरा बाळांना बघावं, घरात पैसे द्यावा, ती बायको घरात सगळं हँडल करते, सगळं काय करते, ज्याला बी राग येत असेल ना, ज्याला लई राग येत असेल ना, त्यांनी दाजीसाठी काहीतरी प्रयत्न करावा, मग मला असंही म्हणायचं. आणि जर नाही मी ऐकलं तर तिथून पुढं मग जर तुम्ही काहीच नाही प्रयत्न करायचा नाही काही, आता आपल्याकडे तर काय कामधंदा नाहीत भाऊ, इकडं 2 दिवस काम आहे आणि 4 दिवस घरी बसतोय. आणि मी ही तुम्ही जरी किती जरी किकाळ्या ठोकल्या आणि किती जरी काय जरी दाजीला बोलले तरी माझं हे हाय ते हायच आहे. हा, मग असं नाही समजायचं की बुवा दाजीने तुम्हाला म्हणलं नव्हतं की मला काम बघा कुठंतरी काय असेल तर सांगा. हा, ह्याच्यावर मला टिल्ली नाही उडवायची माझी परत, नाहीतर मी मग लायकी काढल्याशिवाय राहणार नाही. मला जी बोलेल ना त्याची लायकी काढल्याशिवाय मी राहायचो नाही मग. हा, बरं चला जाऊ द्या, मी काय आता जास्त बोलत नाही, कारण कसं आहे ह्यांना आपलं तोंड दिसतंय बोललेलं, आणि ही जी लोक वाईट वाईट कमेंट करतात ह्यांना काय, ह्यांचं काय दिसत नाही यांना. ह्यांनी लायसन काढलेलं आहे लोकांना बोलायची, आणि आम्ही बोलायचं म्हणजे काय ह्यांना रुततंय. अरे तर्रा अरे लोक अय लोक लोक वाईट कमेंट करत्यात. चला बाय बाय मग सगळ्यांना. कोणाला बाय बाय करायचं रे? ही जी आपले भाऊ बहीण आहेत ना, दाजीची हिडू बघत्यात, आतुरतेने वाट बघत्यात, त्यांना बाय बाय. चला मग. कसं आहे भावानं बहिण, आपल्याला हे काय मग अहो, मला काय वाटतंय माहिती आहे का, आपण काय म्हणजे मला वाटतंय का मी बोलावं म्हणून, कुठं काय करावं म्हणून. आपल्याला काय करायची भावानं बहिण, आपलं जे काम आहे व्हिडिओ टाकवायचं ते आपण टाकणार. ह्याच्यात कोणाला जर काय काय घ्यायचं, चांगलं घ्यायचं का वाईट घ्यायचं ते त्यांनी ठरवायचं. पण कमेंट मात्र जपून करायची. त्यांनी कमेंट करा, पण बुवा त्यांनी बी ध्यानात ठेवायचं की आपल्याला बी बुवा इथं यायचं, याबद्दल आपल्याला बी बोलणं खावं लागणार आहे. ही ध्यानात धरून कमेंट करायची. चला मग बाय बाय.